आता हे त्याने आणलंय खरं, पण याच्यामध्ये पांढरं पांढरी चरबीच फक्त दिसते. याच्यामध्ये मटण दिले की नाही त्यांना समजत नाही आहे. लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत बाहेर. आपल्याकडे पहिलं टेबल लागलेलं आहे, जेवतायत ते, त्यांची ऑर्डर देऊन आलेलो आहे मी बाहेर. तर मित्रांनो आता हॉटेलमध्ये आलो होतो आणि आपल्याकडनं पहिलं कांड झालेलं आहे ते. हे पळायला आलायस कुठे? त्या बोक्याला दूध घालायला गेलो, ते किटली माझ्या हातातून सांडली आणि दूध जेवढं आणलं होतं तेवढं सर्व सांडलेलं आहे.
आज क्लिनिंगची हे कोणाची जबाबदारी? काल मी रस्सा सांडला, काल माझ्याकडून क्लिनिंग करून घेतली.
हे एवढं एवढंसं दूध होतं, रस्सा काल मोठं भांडं होतं.
एवढंच म्हणजे बासुंदीसाठी आणलेलं का नाही ते दूध?
बोक्याकडे तू ते खावरचं साफसफाई करताय बोका, मा बोका तसं शान आहे.
हा, परत क्लीन करायला लागणारच आहे ना बोकेन केलं तरी पण.
हे घे, हे खातंय, खाते दूध सर्व. काय गरज आहे साफ करायची, ते करतंय साफ, त्याला खायला. अरे जाऊ नको तू बाजूला, तुला घाबरतं ते.
घाबरायला पाहिजे. नाही, तुम्ही व्हिडिओ करायला म्हणून तो घाबरायला बहुतेक.
गेलं होते नाही, तुला घाबरतंय ते. तर आता तो खायला आलाय परत, श्यामलला घाबरतोय. तो सगळं क्लीन करून देईल, त्याच्यानंतर आपण अनेकदा क्लीन करूया मस्तपैकी. या अशा हॉटेलमध्ये इन्सिडन्स होत राहतात. संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत, आपल्याकडे ऑर्डर आलेले पहिला आहे. आपले एक रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांनी मटण आणलेलं आहे आणि त्यांना ते बनवून हवं आहे. आता हे मटण मी बघतोय तर याच्यामध्ये पांढरी चरबीच फक्त देते, त्यांना मटण दिलं की नाही ते समजत नाही आहे. हे बघा, हे सर्व चरबी दिले त्यांना, व्हाईट चरबी, मांद म्हणतात तसे. मटणाचे पीस खूप कमी आहेत. तर या प्रकारची फसवणूक मटण घेताना होते शंभर टक्के. आता याच्यामध्ये मटणचे किती पीस आणि चरबीचे किती पीस आहेत ते बघा. आता हे जे दिसतंय ते मटण आहे, ठीकठाक पीस आहे चांगला, पण बाकी जे दिसतंय आता हे पांढरं वगैरे सर्व चरबी आहे आणि मटणाला या भयानक चरबी आहे. आता इथं कुठून आणलंय त्यांनी माहिती नाही मला, पण ते ग्राहकांना. आता हे मटणाला चरबी बघा किती आहे. त्यामुळे मटण घेताना हे चरबीचं मटण घेऊन ते खाण्यात काही मजा नाही त्याच्यामध्ये. चरबी आपल्याला रश्श्याला चालते पण खायला नाही. हे आता आपण मटण कुकरमध्ये शिजवायला ठेवलेलं आहे. मगाशी वातावरण होतं आणि आत्ता वातावरणामध्ये फरक बघा किती. बोर्ड ऑन केलेला आहे. सात वाजून बारा मिनटं झाले. आता पावसाचं वातावरण एवढं जबरदस्त झालं आहे की हा पाऊस जर आला तर खूप मोठा येऊ शकतो. लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत बाहेर. आपल्याकडे पहिलं टेबल लागलेलं आहे, जेवतायत ते, त्यांची ऑर्डर देऊन आलेलो आहे मी बाहेर. इकडच्या बाजूला पाऊस चालू झालेला आहे.
तर हे आपलं मटण आपण घेतलेलं आहे शिजवून. थोडंसं जून होतं, याला बराच उशीर झाला आपण शिजवतोय. जवळपास वीस तीस शिट्टी मारली असेल कुकरने, त्यावेळेलाही शिजलं आहे मटण.
होय, आणि पूर्ण जेवढं एवढं पाणी टाकलेलं मी ते पूर्ण पाणी आटलं ह्याच्यामध्येच.
असो आता आपण यांना फ्राय पाहिजे, फ्राय बनवून देऊया.
मटणाचे पीस बघू शकता, फक्त दोन तीनच असतील, बाकी सगळं मांद आहे याच्यामध्ये.
तर हे आता आपण मटण फ्राय बनवायला चालू केलं आहे. तर हा टाकला आहे तो आहे फ्राय कांदा, हा खवा, बटर, गरम मसाला, कांदा लसूण चटणी आणि बुक्की चटणी. आणि हे गेलं मटण. आपण आता मटण फ्राय करायला चालू आहे. हे मटण फ्राय करताना बघा तुम्हाला चरबीचे पीस किती दिसत आहेत आणि मऊ किती दिसत आहेत. त्यामुळे मटण खरेदी करताना थोडंसं लक्ष द्यावं लागतं. थोडासा हलगर्जीपणा आपल्याला या प्रकारे फसवलं जातं. चरबी वजनामध्ये फक्त टाकली जाते, त्यांचं वजन पण होतं, विनाकारण तुम्हाला पैसे मोजावे लागतात. मटण फ्रायची डिश मारून झालेली आहे. आता त्यांना त्यांच्याबरोबर ताप तवा पराठा पाहिजे, दोन तवा पराठे सांगितले आहेत त्यांनी, आणि ती मटनची डिश. आता त्याचे मेकिंग चार्जेस आपण घेणार आहोत जे मटण बनवलं आहे, आणि हे जे पराठे, रस्सा वगैरे किंवा राईस काय घेतील ते त्यांचे एक्स्ट्रा चार्जेस. तर ही त्यांची ऑर्डर तयार झालेली आहे, आपण आता हे पिकअप करतोय. त्यानंतर अंडा बॉईलची एक ऑर्डर होती, ते त्यांना द्यायचं आहे. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे एक आहे चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, ते आता चिकन मसाला बनवायला चालू आहे. मगाशी जी अंडा बॉईलची ऑर्डर गेली होती त्यांचं एक चार पाच मेंबर यायचे आहेत, तोपर्यंत त्यांनी अंडा बॉईल मागवलं होतं. ते आल्यानंतर त्यांची ऑर्डर पिकअप होईल. आता आपल्याकडे एक सिंगल टेबल आहे, तर हे त्यांचं चिकन मसाला डिश तयार झालेली आहे.
आता ही आपण ठेवूया ताटामध्ये, बाकी रस्सा वगैरे भरून मग हे ताट पण आपलं पिकअप होईल. हे ताटाचं सिक्स्टी फाय ते पण झालेलं आहे तयार. आणि हे आपलं चिकन मसाला ताट तयार झालेलं आहे. ते नेक्स्ट ऑर्डर आलेले आहे आपल्याकडं एक चिकन फ्राय प्लेट पाहिजे आहे, त्यांचे दोन ताटं आहेत. पावणे दहा वाजले तर आपल्याकडं पाऊस हा कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे ग्राहक आज पण कमी आहेत. गाड्या येत आहेत जात आहेत, तेवढेच किरकोळ ग्राहक लागत आहेत. पाऊस सध्या पण चालू आहे बारीक. त्यानंतर आपल्याकडं तीन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ती आता बनवायला चालू आहे. हे त्यांचं चिकन फ्राय. ही नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे आपल्याकडं दोन चिकन फ्रायची. ताटं तयार झाले, त्यांची ऑर्डर पिकअप होईल. मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत, क्लोजिंग वगैरे झालेले आहे, आम्ही निघालो वगैरे. आज ग्राहक गुरुवार असल्यामुळं जसं की आपल्याला गुरुवारी ग्राहक कमी असतात तसं कमीच झाले. विषय जसं मगाशी मी तुम्हाला मटणाचा जो व्हिडिओ दाखवला, आपल्या ग्राहकांनी मटण घेऊन आले होते आणि तो दाखवायचा पर्पज एवढाच आहे की मटणामध्ये सुद्धा घेताना किती प्रकारची काळजी घेऊन घ्यावं लागतं ते खूप महत्त्वाचं आहे. कारण त्या मटणाला जास्तीत जास्त चरबी आणि जी व्हाईट चरबी असते ती मांदं एवढंच होतं, बाकी ते मटण खाण्यायोग्य असं नव्हतंच. मी विचारलं त्यांना दोनशे रुपयाचं मटण त्यांनी आणलं होतं, पण ते वेस्टेज आहेत दोनशे रुपये. ते मटण शिजत नव्हतं, त्याला बऱ्याचशा पंधरा वीस वर शिट्ट्या द्याव्या लागल्या कुकरला. आणि त्याच्यानंतरसुद्धा ज्यावेळी आपण फ्राय करत होतो, त्याचा व्हिडिओ करायचा विसरला मी, म्हणजे लक्षात नाही आलं. ज्यावेळी फ्राय करत होतो आपल्याला फ्राय त्यांना एकदम ड्राय फ्राय पाहिजे होतं. आणि तसं ज्यावेळी करत होतो त्या मटणाची जी चरबी होती त्या चरबीनं एवढं तेल सोडलं, जवळपास एक आपली जी रस्सा देतो तशी एक वाटी त्या तेलाची झाली असती, एवढं तेल सोडत होती चरबी ती. डिश झाली त्यांना आवडली हा वेग भाग वेगळा, पण शेवटी मटण खरेदी करताना थोडीशी काळजी ठेवणं गरजेचं आहे. मटणाचं कसं आहे, कुणाला मऊ कुणाला हाडाचं पीस आवडतात शंभर टक्के, पण मटण जेवढं मटण बघितलं पाहिजे तुम्हाला कळतं त्याला चरबी बाहेर आवरण पांढरं जास्त असेल तर ते मटण खाण्यायोग्य नसतंच. मुळात मटण जून असू दे मीडियम असू दे, जास्त कवळं मटण खाण्यायोग्य नाही आहे. मटणामध्ये जास्तीत जास्त जे थायचा पीस आहे ते मऊ जर पाहिजे असेल तर मांडी, आणि काही काही लोकांना चाप आवडतात, बरकडी. पसंत प्रत्येकाची वेगळी वेगळी असते, पण घेताना मटण थोडंसं मीडियम जून, जास्त जून नको जास्त कवळं नको, मीडियममध्ये असावं मटण, म्हणजे ते खायला पण बरं होतं आणि त्याचा रस रस्सा पण चवीचा होतो. सगळंच मऊ मटण पण चालत नाही, कारण हाडं मटणामध्ये असले तर तुमचा तांबडा रस्सा खूप चवीचा बनतो. हाडं नसेल तर फक्त मऊ पिसाचे रस्सा खूप छान बनत नाही. आणि मेन जो स्टॉक निघतो तो रश्शा ह्याचा हाडामधूनच निघतो, त्यामुळे हाडं असणं पण खूप महत्त्वाचं आहे. चरबी तुम्ही जी असते व्हाईट चरबी, मी हॉटेलमध्ये बरेच लोक व्हाईट चरबी वापरतात तांबड्या रश्श्यामध्ये. त्यांना काय होतं की तांबड्या रश्श्याला आपल्याला कट आणण्यासाठी तेल लागतं खूप जास्त, आणि जर आपल्याला तेल वाचवायचं असेल तर आपण ती व्हाईट चरबी आपण तांबडा रश्श्याला ज्यावेळी करतो त्यावेळेला वापरू शकतो. ते चरबी तेल सोडायला चालू होतं, त्याच्यामुळं रश्श्याला चांगला कट येतो. तो म्हणजे जो व्हाईट चरबी किंवा मांदं जे आहे तो वापरण्याचा तो एक भाग झाला. पण मटण ज्यावेळी असते मटणाला ती चरबी नको. तुम्ही मटण घेताना जर मटणाला चरबी अशी असेल आवरण व्हाईटवाला तर त्यांना ते काढून मटण द्या म्हणून सांगा. भलेही ते वजनामध्ये घ्या पण ते काढून वेगळं त्याचं वेगळं ठेवा ते, आणि वजनामध्ये पाहिजे तर घ्या, पण त्याला मटणाला चिकटून देऊ नका. खाटक्यांना ते जमतं बराबर काढायला, आणि त्याच्यामुळे काय होतं तो चरबीचा भाग जो आहे तो रशासाठी तुम्हाला वापरता येईल आणि मटण जे आहे ते खाण्यासाठी योग्य प्रकारे शिजल पण आणि व्यवस्थित खायला चवीचं पण लागेल. बाकी प्रत्येकाची पसंती मटणामध्ये वेगळी आहेत. मटणामध्ये एक एक तर एवढा ज्ञानी माणूस असतो, त्याला प्रत्येक बकऱ्याचा पार्ट मटण दिल्यानंतर त्याला कळतो की हा भाग बकऱ्याचा कोणत्या बाजूचा आहे किंवा कोणता अवयव आहे. एवढे पण याच्यामध्ये तरबेज असतात ग्राहक पण. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.